तर मित्रांनो, आज आपण शेवटचं मुंबई गणपती दर्शन करणार आहोत. तर चला आपण जाऊया मुंबई गणपती दर्शन करण्यासाठी.
हे बघा मित्रांनो, आता इकडं जायचं आहे. हे किती मोठं मंडप आहे.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, साकीनाक्याचा महाराजा किती सुंदर आहे. 33 फुटाचा गणपती बाप्पा आहे. बोला Ganpati Bappa Morya.
हे बघा मित्रांनो, इथं साकीनाक्याचा महाराजा आणि इकडं साकीनाक्याचा विघ्नहर्ता.
हे बघा मित्रांनो, साकीनाक्याचा विघ्नहर्ता. बोला Ganpati Bappa Morya.
डेकोरेशन खूप छान बनवलं यावर्षी.
मित्रांनो, हे सह्याद्रीचा गणपती आहे. सह्याद्री क्रीडा, टिळकनगर, चेंबूर इथला. खूप म्हणजे खूप छान डेकोरेशन आणि गणपती बाप्पाचा मूर्ती पण आणि डेकोरेशन पण खूप छान आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, इथे किती छान मूर्ती आहे. इथे जय श्री हनुमान. चलो.
आरती चालू आहे मित्रांनो, शेवटची आरती.
या गणपतीचं नाव आहे बसस्टॉपचा राजा.
मित्रांनो, या शिवसेनाचा गणपती आहे शाखेचा.
चला मित्रांनो, व्हिडिओ चालू करूया. Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya.
So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube चॅनलचा. आज आपण जात आहोत, आज गणपतीचा शेवटचा दिवस आहे, आज शेवटचं आपण दर्शन करणार आहोत या वर्षीचं. तर साकीनाक्याचा महाराजा आणि सह्याद्रीचा गणपती तेच बघणार आहोत आपण. तर चला आपण जाऊया. चलो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत मला दाखवतो मी सगळं. चला, हे बघा, हाच रोड आहे. मी साकीनाक्याच्या बसस्टॉपला उतरलो, इकडून असं चालत जात आहे. बघा, समोर बॅनर लागले, तेच आहे गणपती बाप्पा. बघा मित्रांनो, मुंबई उपनगराची सर्वात उंच मूर्ती साकीनाक्याचा महाराजाचा. चला आता आपण आतमध्ये जाणार आहोत. चलो. हे बघा मित्रांनो, आता इकडं जायचं आहे. एक साकीनाक्याच्या मेट्रो स्टेशनच्या पासून, साकीनाका मेट्रो स्टेशनपासून 1 किलोमीटरचं अंतर आहे. तिकडे जातो दादा. चला, तुम्ही बघू शकता मित्रांनो, आजूबाजूला सगळे शिवाजी महाराजाचे झेंडे वगैरे लावलेत. भगवे झेंडे, महाराज जाणता राजा. चला बघू आता गणपती बाप्पा कसे आहेत, किती उंच आहे, किती फुटाचे बघा. चला, हे बघा, हे मित्र 3 घंट्यापासून फिरतात आहे, तरी त्यांना अजून भेटलं नाही. <laughs> पवईवरनं आले का? चला आपण जाऊया. साकीनाक्याच्या महागणपतीचं महाराजाचं कार्यालय, टी शर्ट वगैरे इथं छापतात. बघा किती मोठं मंडप आहे. या वर्षीचा गणपती हा आहे मित्रांनो, तुम्ही तर बघितलंच असेल. तर चला आपण जाऊया. किती मोठं मंडप आहे. हे बघा मित्रांनो, साकीनाक्याचा महाराजा. एक नाही, दोन नाही, 33 फुटाचा गणपती आहे. 33, किती उंच आहे बघा. झूम करून दाखवतो तुम्हाला, किती सुंदर रूप आहे बाप्पाचं.
हे बघा मित्रांनो, किती उंच गणपती बाप्पा आहेत. सगळ्या साईडून दाखवतो तुम्हाला, झूम करून दाखवतो. बघा किती सुंदर आहे. 33 फुटाचे गणपती बाप्पा आहेत. साकीनाक्याचा महाराजा खूप म्हणजे खूप सुंदर पद्धतीने बनवला आहे. आणि या गणपतीचं रूप आहे पोतराज. पोतराज हे देवीच्या येथे असतात बघा, ते पोतराज त्यांच्या रूपामध्ये गणपती बाप्पा बनवले. जे पोतराज असे घरोघरी फिरतात जोगा मागत, ते पोतराजच्या रूपामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही तयार केली आहे साकीनाक्याच्या महाराजाची. बघा किती सुंदर मूर्ती बनवलेली आहे. कमेंटमध्ये नक्की साकीनाक्याचा महाराजाचा विजय असं लिहा. तुम्हाला आता देवीचं मूळ दाखवतो. हे बघा किती सुंदर असा देवीचा देखावा दाखवलेला आहे. छोटूशे बाप्पा, गणपती बाप्पा आणि पाठीमागे देवीचं रूप. खूप म्हणजे खूप सुंदर असा देखावा इथे उभा केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला आता तिथून दाखवतो मी. पाठी एक हे लिहिलं आहे, गॅलरी लिहिली आहे. गॅलरीहून जाऊन तुम्हाला दाखवतो पूर्णपणे. चला आता आपण गॅलरीमध्ये जाऊया. गॅलरीमधून तुम्हाला दाखवतो, तिथून लय भारी दिसते, तिथून पूर्ण मंडप दिसते. हे बघा, पोतराज रूपी गणरायाची मूर्ती श्री सिद्धेश दिघोळे यांनी ही मूर्ती तयार केलेली आहे. किती सुंदर मूर्ती आहे बघा, खूप म्हणजे खूप छान.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, एक नाही दोन नाही, तब्बल 33 फूट, 33 फुटाचा गणपती बाप्पा आहे साकीनाक्याचा महाराजा. तर तुम्ही बघू शकता किती उंच आहे. खूप म्हणजे खूप सुंदर मूर्ती आहे. पोतराजच्या रूपामध्ये गणपती बाप्पा बनवले, खूप म्हणजे खूप सुंदर आहेत. तुम्हाला दाखवलेत व्हिडिओमध्ये, तुम्हाला अजून दाखवतो बघा.
किती सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती आहे बघा, पोत राजाच्या रूपामध्ये. बघा खाली लिहिलं आहे, तुम्हाला दाखवतो झूम करून परत. पोतराज रूपी गणरायाची मूर्ती श्री सिद्धार्थ डिपोळे यांनी मूर्तिकार केलेला आहे.
चला आता आपण जाऊ सह्याद्रीच्या गणपती बाप्पाला बघायला. चलो. जर तुम्ही मित्रांनो साकीनाक्याच्या दर्शनासाठी येत असाल तर इथं नाश्ता, पोहे वगैरे सगळं फ्री आहे, सगळं मोफत आहे. पण आजचा शेवटचा दिवस आहे, आज काय माहीत आहे की नाही. तर चला आता आपण जाऊया सह्याद्रीच्या दर्शनासाठी, सह्याद्रीच्या गणपती बाप्पा. चलो. हे बघा मित्रांनो, साकीनाक्याचे महाराजाचे फोटो. यांचं विसर्जन खूप सन्मानामध्ये केलं जातं. किरणने उचलून पाण्यामध्ये टाकतात मूर्तीला, क्रोज न आणता ते लोक पाण्यामध्ये टाकतात मूर्तीला. ते खूप एक छान आहे, त्यांचा विसर्जन खूप छान पद्धतीने करतात आणि आगमन पण. चला आता आपण जाऊ सह्याद्रीच्या गणपती बाप्पा बघायलासाठी. चलो. हे बघा मित्रांनो, इथं साकीनाक्याचा महाराजा आणि इकडं साकीनाक्याचा विघ्नहर्ता, याच्याकडे आपण जाणार आहोत. चला आपण साकीनाक्याच्या महाराजाचं दर्शन घेतलं, आता विघ्नहर्ताचं दर्शन घेऊ. हा पण खूप मोठा दिसतोय मला, मंडपच बघा त्याचा किती उंच आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊया. हे बघा मित्रांनो, साकीनाक्याचा विघ्नहर्ता हा 32 फुटाचा आहे. साकीनाक्याचा महाराजा हा 33 फूट आणि हा विघ्नहर्ता 32 फूट. चला आपण सेल्फी पॉईंटवर जाऊन व्हिडिओ काढूया. चलो. हे बघा मित्रांनो, आपण सेल्फी पॉईंटवर येऊन उभा आहोत, कारण हे मंडप छोटे आहे म्हणून त्यांनी सेल्फी पॉईंट तयार केले. साकीनाक्याचा विघ्नहर्ता. किती सुंदर गणपती बाप्पा आहे बघा, मोबाईलमध्ये पण बसत नाही एवढं मोठं आहे. गणपती बाप्पाच्या पायाखालचं मंगळ बघा कसं फिरतंय आणि त्यांच्या मागं चक्र आहे, ते सुद्धा फिरतं चक्र आहे. चांगलं बनवलं आहे डेकोरेशन वगैरे, खूप छान. चला आता आपण जाऊया सह्याद्रीच्या गणपती बाप्पाला बघण्यासाठी. हे बघा इथं पेंटिंग काढली आहे, हे पण छान पेंटिंग आहे. चला आता आपण निघूया.
तो व्हिडिओ काढत होता.
हे बघा मित्रांनो, आपण आलो टिळकनगरचा क्रीडा सह्याद्री क्रिडा मंडळ. जाऊया आपण आता. माझ्या संगते अनिकेत पण आहे, भावाचा मुलगा. हे बघा, डेकोरेशन खूप छान बनवलं यावर्षी. श्री हनुमानाचं आहे. कुठलं डेकोरेशन तिथं गेल्यावर माहिती पडेल आपल्याला. शेवटचा दिवस आणि शेवटचं दर्शन. बघूया मित्रांनो, गर्दी असली तर पास काढूया, नाही तर असं जाऊया एंट्री. चला, गर्दी नाही आहे, आहे दिसते रांग. बघू पासचं काय आहे. लोकमान्य टिळक क्रीडांगण, सौजन्य मंगेश कुडाळकर आमदार. हे बघा मित्रांनो, आम्ही 500 रुपयाचा पास घेतला आहे. 500 म्हणजे 100 रुपये एका जणाचा आणि आम्ही 5 जणांचे मिळून घेतले. ग्रुप आहे आमचा, फॅमिली पास आहे. चला, ग्रुप आमचा पार्टी आहे, आमचा नाही आहे.
सी बनवायचे दोन सी बनवायचे.
नुसतं कमाई चालू आहे इथं पैशाची.
कोण बोलता हनुमान बनवायला?
हा बघा, इकडं सगळा पैसा सरकार करून वर्गणी काढून बनवतात, तरी इथून लुटणं चालू आहे. चला जाऊ द्या, आता जाऊया आपण दर्शन करायला. मित्रांनो गर्दी बघा आणि डेकोरेशन बघा किती सुंदर बनवलं आहे.
तसेच पैसे पण सुंदर आहेत, 500.
पैसे पण सुंदर आहेत, 100 रुपये एक जणाचे.
एक जण नाही, फॅमिली 500.
हा फॅमिलीचे 500. लय लुटला आम्हाला.
नका येऊ, ऑनलाईन बघा.
आईला संपली लाईन, एवढीच आहे. झालं आपलं दर्शन.
नका येऊ तुम्ही, आम्ही दाखवतो तुम्हाला.
तुम्ही आले तरी काय, उद्या गणपती जाणार आहे. खूप छान डेकोरेशन बनवलं आहे, पण कोणचं बनवलं ते मला माहिती नाही.
पैसे पण.
हे बघा मित्रांनो, छान डेकोरेशन. आम्ही पासवाले म्हणून आम्ही डायरेक्ट आलोय. इकडून जायचं पास.
डेकोरेशन कसलं आहे मित्रांनो ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
किती छान डेकोरेशन बघा मित्रांनो.
खूप म्हणजे खूप सुंदर डेकोरेशन बनवलेलं आहे.
सब पैसे का कमाल आहे.
बजरंगबली, हनुमान यांच्या रूपामध्ये हे डेकोरेशन बनवलेलं आहे.
खूप अप्रतिम आहे.
आजूबाजूला सगळं जंगल बनवलं आहे.
आपण कोण पळायला लागलो, आपण पास आलो.
बघा झाड पाणी लावलेत, काही काही झाडं असली आहेत, काही काही नकली आहेत.
फोटो बिटो काढा आपण, आपलं तर सगळं
इथे केळाची झाडं पण लावली आहेत, ते पण दाखवतो तुम्हाला.
<laughs> पैसे दिले, फुकट नाही.
खूप म्हणजे खूप छान बनवलं डेकोरेशन.
हे बघा मित्रांनो डेकोरेशन.
काय केळ येतं.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला झूम करून दाखवतो, असं वाटतं खरोखर मारुती उभा आहे, बजरंगबली हनुमान उभा आहेत त्यासमोर. खूप म्हणजे खूप असं डेंजर आणि छान पण बनवलं आहे डेकोरेशन. देखावा बघण्यासारखा आहे. 100 रुपये गेले पण काही थोडंफार बघायला मिळालं आहे. डेकोरेशन खूप छान आहे. तुम्हाला बोललो असतो मी या बघायला, पण काय करणार, आम्ही शेवटच्या दिवशी आलो बघायसाठी, कारण वेळ पण नव्हता आम्हाला, खूप वेळ होता, काही काही ठिकाणी नव्हता. हे बघा किती छान बनवलं आहे.
खूप छान डेकोरेशन बनवलं. चला आता आपण आतमध्ये जाऊया.
त्यामुळे आम्ही आलो शेवटच्या दिवशी.
पैसे पण छान आहेत, फाडले पण आमचे पैसे.
फाडून दिले बघा आम्हाला, काय फायदा त्या पासचा काढून. सह्याद्री सार्वजनिक गणेशोत्सव 2024. चलो आता 24 आतमध्ये यायला जायचं का थांबायचं?
काय काय थांबायला.
<laughs> चला आता आतमध्ये जाऊया. डेकोरेशन खूप छान आहे. चलो हे बघा, सामान्याची लाईन खूप मोठी होती म्हणून आम्ही पास काढला 100 रुपये. खूप महाग पास आहे, लय लुटला आम्हाला.
100 नाही 500.
असे
तुमच्याकडनं बघा बांबू वाचली.
हे बघा, केळाचा बांबू आहे. <laughs> केळा हे सगळे ओरिजिनल झाड आहेत. ओरिजिनल झाड आहेत का?
केळीचे का?
हां, हे केळीचे ओरिजिनल झाड आहेत, बाकीचे काय माहिती नाही. बाकीचे डुप्लिकेट आहेत, बाकीचे प्लास्टिकचे. <laughs> किती मोठा केळाचा बांबू आहे बघा. <laughs>
वास येतो
वास पण येतोय.
हा म्हणजे असे खराब होते बघा, असे लाईन सुरू होते.
हा हा, Ganpati Bappa Morya. खूप छान डेकोरेशन केलंय बघा मित्रांनो. समोर कॅमेरा लावलाय, आम्हाला बघतोय कॅमेरा.
लाज नाही का तुला?
<laughs> लाज वाटत नाही त्या कॅमेराला. हे बघा काय गोणी बांधली आहे.
हे हाती पडली.
आम्हाला जंगलामध्ये हरवलं आम्ही.
इथं पैसे.
नकलीच आहे का हिरवच आहे? वास येत नाही मित्रांनो. नकली झाड बनवलेत बघा. 100 रुपये फुकट गेले आमचे. पप्पाच्या नाव धंदा.
सो फायनली मित्रांनो, आपण करत आहोत गणपतीच्या मंडपामध्ये एंट्री. आतमध्ये आल्या आल्या एकदम पूर्ण AC, खूप म्हणजे खूप थंडगार वाटतं आणि
देवाची मूर्ती ठेवलेली आहे. किती सुंदर पद्धतीने मंदिर बनवलेलं आहे बघा. असं वाटतं की एक महालामध्ये आपण एंट्री केली आहे.
पटापट जाने नहीं आए हम, 100 रुपये दिया.
एवढ्या सुंदर पद्धतीने. आणि इथं श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामा आणि बजरंगबली हनुमान सगळे इथं बनवलेले आहेत, ते ठेवले आहे. खूप म्हणजे खूप छान नजारा केला आहे. हे बघा बजरंगबलींची मोठी मूर्ती आणि इथं आपले लाडके Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya, सह्याद्रीचा गणपतीचा गणेश हा गणपती बाप्पा आहे.
कोणी हा शेंगदाणा? हा शेंगदाणा कोण होता? IS बोकांडी भेटले. हो, कपडे कुठे तुमचे?
तुम्ही दर्शन करून घ्या. खूप म्हणजे खूप छान वाटलं इथं. दर्शन यावेळेस व्यवस्थित घेतलं.
अरे काढू द्या आम्हाला, पास दिले आम्ही.
आता त्याचं फोटो टाकेल तोंडात.
गर्दी होती पण दर्शन घेतलं खूप छान पद्धतीने. मागच्या वर्षी नुसतं खाली आलो होतो आम्ही, यावर्षी छान पद्धतीने दर्शन भेटलं आम्हाला.
मी पण पडलो बाहेर.
आणि डेकोरेशन बघा मित्रांनो, किती छान बनवलं आहे.
हे फोटो काढा.
म्हणजे खूप छान. तुम्हाला मारुती दाखवतो, आपले बजरंगबली ते पण खूप छान बनवलेले आहेत. त्यांचा फोटो मला होता जरा, त्यांचं पण दर्शन घ्या. त्यांच्या रथामध्ये त्यांचं डेकोरेशन बघा, त्यांची मूर्ती असल्यासारखं वाटतं. किती सुंदर बनवलं बघा. अजून पण दाखवतो तुम्हाला. खूप म्हणजे खूप छान बनवली मारुतीची मूर्ती.
फोटो आ गए.
बोला बजरंगबली जय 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 हनुमान, जय श्रीराम. खूप म्हणजे खूप सुंदर बनवलेली मूर्ती. तर चला आता आपण जातो बाहेर.
हा मग अल्बम बनवण्यासाठी तर आलोय.
केले दर्शन गणपती बाप्पाचं, श्रीरामाचं आणि मारुतीचं, बजरंगबलीचं.
फुकटचे पैसे दिलेत का काय?
चला आता आपण निघूया बाहेर.
पोलिसांचे
चला.
झालं मित्रांनो 100 रुपयाचं दर्शन.
500 असं
500 500. मी बरोबर 100 रुपयेच बोलतोय.
ते बघ केळाचे झाडे.
हे बघा, आमच्याकडून 100 रुपये घेऊन सुद्धा इथं स्पॉन्सरशिप चालू आहे.
हे किती 27 ट्युशन क्लासेस, ट्युशन क्लासेस नाही
ह्या काय वाटते का यांना, काय आहे का नाही यांचे थोडे तरी? कसलेही पैसे लुटायला चालू आहे. LIC बिलायसी काढा म्हणताय.
अरे
हे बघा मित्रांनो, हे गार्डन आहे, सह्याद्री गार्डन आहे. या गार्डनमध्येच बसलेत गणपती बाप्पा. या बघा मित्रांनो, आपण दर्शन करून आलोय आणि इथून तुम्हाला दाखवतोय सह्याद्रीचं गार्डन.
पण तिकडे असं
नाही गार्डन नाही, मंदिर गणपती बाप्पाचं.
ह्याच्यावर लगेच झालंय.
या पासमुळं आम्हाला लगेच दर्शन भेटलं 15-20 मिनिटात.
लाईन बघा तू,
आणि लाईन बघा सामान्य जनतेची. आम्ही पण सामान्यच आहे, आम्ही काही पैशावाले नाही.
VIP आहे.
<laughs> चला आता आपण दुसऱ्या गणपतीला जाऊ कोणत्या तरी, बघू. हे बघा मित्रांनो, इथं गांधीजी बसलेत. दोन दोन गांधीजी आहेत. मला वाटलं एकच गांधीजी असणार,
काय भारी आहे ना.
दोन दोन गांधीजी बसलेत. हे बघा मित्रांनो, आपण आलोय फर्स्ट पेस्टम सागर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. यांचं डेकोरेशन छान आहे. ते पंतरवाळीच्या ठाट्या असतात, त्याचं मंडप डेकोरेशन केलं आहे.
मित्रांनो, आता आपण जाणार आहोत बैगनवाडीचा बसस्टॉपचा राजा, बसस्टॉपचा राजा सेवा मंडळ, सेवक मंडळ. हे बघा मित्रांनो, 2005पासून गणपती बसतात यांचे आणि वेगवेगळ्या प्रकारचे गणपती बाप्पा बनवतात. गणपती बाप्पा एकच असतो, फक्त त्याचा डिझाईन वगैरे म्हणजे वेगवेगळ्या वस्तूने ते लोक तयार करतात. यावर्षी आहे अल्फाबेटचा गणपती, 1,21,000 A to Z. ABCDचे alphabet आहे. बघा, हा गेट आहे गणपती बाप्पाचा, हा आहे बसस्टॉपचा राजाचा गेट. चला आता आपण आतमध्ये जाऊया. चलो, आरती चालू आहे मित्रांनो, शेवटची आरती.
हे बघा मित्रांनो, 2024पासून तर 2005पर्यंतचे सगळे गणपती बाप्पाचे फोटो इथे लावलेले आहेत. कोणत्या कोणत्या कशा कशाने गणपती बाप्पा बनवलेत, कोणत्या कोणत्या वापरून वेगवेगळी गोष्टी वापरून गणपती बाप्पाचा निर्माण केलेला आहे. गणपती बाप्पा मातीचा असतो आणि ती वस्तू त्याला वरतून चिटकवली जाते गणपती बाप्पांना, म्हणजे खूप छान बनवलेलं जातं. बघा, 2024 ते 2005पर्यंतचे सगळे गणपती तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर आता आरती चालू आहे तिथे तिथे. हे बघा मित्रांनो, बाळ गंगाधर टिळक, इथं भगतसिंग, राजगुरू, सुखदेव. हे बघा मित्रांनो, आरती झाली आहे. आपण आलो आहोत गणपतीचे दर्शन करायला आणि शूट करण्यासाठी. खूप म्हणजे खूप छान गणपती बाप्पा बनवलेत. गणपती बाप्पाचं हेच रूप दरवर्षी असतं, फक्त ते त्यांची डिझाईन वगैरे वेगळी असते. यावर्षी त्यांनी साकारले ते ABCDचे असतात ते वापरले. मागच्या वर्षी दुसरंच काय होतं, म्हणजे असं दरवर्षी त्यांचं चेंज असतं. खूप म्हणजे खूप छान. चला आता
मित्रांनो, या शिवसेनाचा गणपती आहे शाखेचा. चला बघू कसा आहे.
हे गणपती बाप्पाची मूर्ती बघा मित्रांनो, छोटे गणपती बाप्पा आणि मोठे गणपती बाप्पा, खूप म्हणजे खूप छान मूर्ती आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो, खूप सुंदर आहे. बोला Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला.
सो फायनली गाईस, तुम्हाला दाखवले शेवटचा दिवस गणपती दर्शन. कसं वाटलं, काय वाटलं नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला दाखवलं आहे साकीनाक्याचा महाराजा, परत सह्याद्रीचा गणपती पण दाखवला आहे, क्रीडा सह्याद्री तिकडला पण दाखवला आहे आणि जे जे छोटे मोठे गणपती ते पण दाखवले छोटे मोठे मंडळाचे. तर कसं वाटलं, काय वाटलं नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. चला बाय.